नमस्ते, मी भूषण कुलकर्णी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आता आपण पेंटब्रश बद्दल अधिक माहिती घेऊ. पेंटब्रशचा प्रोग्राम सुरू करण्यासाठी स्टार्टवर क्लिक करा. त्यानंतर माऊसचा पॉइंटर प्रोग्राम्सवर आणा. यामधून ॲक्सेसरीज या मेनूमध्ये या. ॲक्सेसरीजमधील paint या प्रोग्रामवर माऊसचा पॉइंटर आणून माऊसने क्लिक करा. आपणासमोर पेंटचा प्रोग्राम सुरू झालेला आहे. या प्रोग्रामला मोठं करण्यासाठी, मॅक्झिमाइज करण्यासाठी या क्लोजच्या शेजारी असणारं जे मॅक्झिमाइजचं बटन आहे त्या बटनावरती क्लिक करा. प्रोग्राम मोठा होईल. आपणासमोर हा जो दिसत आहे हा आहे कोरा कागद. या कोऱ्या कागदाला मोठं करण्यासाठी या कोपऱ्यामध्ये, उजवीकडील खालच्या कोपऱ्यामध्ये माऊसचा पॉइंटर नेऊन माऊसचं लेफ्टचं बटन दाबून धरून माऊस ड्रॅग करा. जितका हा कागद तुम्हाला मोठा पाहिजे असेल तितकं ड्रॅग करून माऊसचं बटन सोडा. हा प्रोग्राम जर बंद करायचा असेल तर इथं ही क्लोजची जी फुली आहे या फुलीवर क्लिक करा. पेंटचा प्रोग्राम बंद होईल. आपणास प्रश्न विचारला जातोय, फाईल सेव्ह करायची आहे का? फाईल जर सेव्ह करायची असेल तर येसवर क्लिक करा. सेव्ह नसल करायची तर नो वर क्लिक करा.